सर्व दुखणं आजार ओढून बाहेर काढेल असा देसी पॉवरफुल घरगुती उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्की एकदा करून बघा. तुमचे गुडघेदुखी, पायदुखी, टाचदुखी किंवा हातापायाच्या नसा आकडल्या असतील, हातापायाला मुंग्या येत असतील, संधिवात असेल तर सर्व अशा प्रकारचे त्रास कायमचे दूर होऊ शकतात या उपायामुळे आणि नक्कीच तुम्हाला आराम तर मिळेलच, त्यासोबतच एकही रुपया खर्च करण्याची गरजच पडणार नाही. व्हिडिओ खूपच युजफुल आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहे एक वाटी, थोडी छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे हळद. आणि हळद टाकल्यानंतर बघा हळद मी भरपूर घेतलेली आहे, एक छोटा चमचा भरून मी हळद घेतलेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर. कापूर आपल्या सर्वांच्या घरी असतो, आपण पूजेमध्ये किंवा हवनमध्ये वापरतो, पण एकदा तुम्ही या पद्धतीने कापूर वापरून बघा, तुम्हाला कमालीचा फरक जाणवेल. अगदी बॉडी रिलॅक्स होते आणि त्यासोबत अगदी तुम्ही आयुर्वेदात जरी बघितलं तर कापूरचे भरपूर फायदे आहेत आणि त्यामुळे आपण इथे कापूरचं पावडर मी वापरलं आहे. कापूरची वडी असेल तर ती बारीक करून यामध्ये टाकायची. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे गूळ. गूळ बघा मी इथे असा खिसून घेतलेला आहे, अगदी थोडासा गूळ आपल्याला इथे लागतो. आणि हे जो उपाय आहे ना तो अगदी 100% वर्क तर करतोच आणि फार जुना उपाय आहे. तुम्ही जर तुमच्या आजी आजोबांना विचारलं तर ते देखील तुम्हाला सजेस्ट करतील की हा उपाय तुम्ही एकदा नक्की करा. माझ्या देखील आजोबांनी मला हा उपाय सांगितला, जो की मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता बघा गूळ खिसलेला मी यामध्ये टाकलेला आहे आणि छान याला मिक्स करून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एरंडीचं तेल. तुमच्याकडे एरंडीचं तेल नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल टाका, जे गरम त्याचे गुण असतात ना ते तेल आपल्याला इथे टाकायचं आहे. अगदी जसं थंड तेल असतं कोकोनट ऑइल, खोबरेल तेल, तर ते आपल्याला वापरायचं नाही. यानंतर तिळाचं तेल वापरू शकता, मोहरीचं तेल किंवा एरंडीचं तेल. तर यानंतर बघा आता मी इथे घेतलेले आहेत 2 विड्याची पानं. इथे तुमच्याकडे हे पान नसेल तर तुम्ही दुसरं पान जरी वापरलं तरी चालेल, पण एखादं पान असं मोठं नक्की वापरा. तर इथे बघा खायचं जे पान असतं ना ते मी 2 घेतलेले आहेत आणि त्यावरती आपल्याला ही पेस्ट मिक्स केलेली टाकायची आहे. आता बघा ही पूर्ण पेस्ट आपण यावरती अशी व्यवस्थित लावून घेणार आहोत. इथे तुमच्याकडे एरंडीचं पान असेल तर ते देखील वापरलं तरी चालतं किंवा धोत्र्याचं पान देखील वापरलं तरी चालतं. अगदी यामध्ये आपण बघू शकता असं पेस्ट मी पुरेपूर लावलेली आहे. आता काय करायचं, हे जे पानं आहेत ना आणि ही पेस्ट बघू शकता मी खूप अशी पातळ केलेली नाही, तेल प्रमाणातच टाकलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती एक तवा मी असा गरम करण्यासाठी ठेवला होता आणि या तव्यावरती आपल्याला हे पानं टाकायची आहेत, ज्या साईडने आपण पेस्ट लावली होती ना त्या साईडने, आणि याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. एकदा तवा गरम झाला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे, कारण की आपल्याला हे जाळायचं नाही, फक्त इथे आपण याला गरम करणार आहोत. तर आता बघा एका साईडने फक्त आपण याला असं गरम करायचं आहे. याची पेस्ट अशी हळूहळू गळायला लागते, कारण की आपण यामध्ये गूळ टाकलेला आहे, तर तो देखील असा थोडा वितळल्यासारखा होतो. तर होऊ द्या, काहीच हरकत नाही.
या पद्धतीने एका साईडने आपण पूर्ण पान हे शेकून घेतलेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे कारण की याला आपल्याला जाळायचं नाही. आता हे जे पान गरम आहे ना तोपर्यंतच आपण याला वापरणार आहोत. पण याची जी पेस्ट आहे ना ती बघू शकता थोडीफार पानावरती आहे आणि थोडीफार निघालेली आहे, तर काहीच हरकत नाही, हेच आपल्याला हवं आहे. वाटलंच तर ही पेस्ट काढून तुम्ही परत पानावरती लावू शकता, पण मी याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने वापरते, म्हणजे आपला डबल इथे फायदा होतो. तर आता बघा ही पेस्ट मी अशी काढून थोडीशी एका वाटीमध्ये घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गरम असतानाच वापरायचं आहे, थंड झाल्यावर वापरायचं नाही, त्याचा काहीच फायदा होत नाही. थोडंसं जेवढं तुम्ही सहन करू शकता तेवढं गरम ठेवायचं आणि मग वापरायचं. तर बऱ्याच वेळा काय होतं, हातपाय मुरगळतो, वयामानानुसार गुडघ्याचा पायाचा त्रास होतो, त्यासोबत बऱ्याच जणांना वजनामुळे पाय दुखायला लागतात किंवा इतर काही त्रास होतात, संधिवात असो, जॉईंट पेन असो किंवा गठिया असा काही त्रास असेल तर तुम्ही त्यासाठी हा उपाय नक्की एकदा करा. आता बघा जिथे त्रास आहे म्हणजे जिथे आपलं दुखतं त्या ठिकाणी आपल्याला ही जी पेस्ट आहे ना ती अशा प्रकारे लावायची आहे. इथे मी हा जो पानाचा उपाय केलेला आहे ना तर तो उपाय तुम्ही न करता फक्त ही पेस्ट जरी बनवली ना तरी चालतं. खूपच रामबाण ही पेस्ट ठरते आणि फक्त संध्याकाळी झोपण्या अगोदर ह्या पेस्टने अशा प्रकारे जसं गुडघेदुखीचा त्रास आहे तर गुडघ्यावर चोळणे, पायदुखीचा आहे तर पायावर चोळणे हे करायचं. पण इथे कसं जसं आता परमनंट इलाज हवा आहे किंवा इन्स्टंट तुम्हाला जर आराम पाहिजे असेल तर त्यासाठी काय करायचं, या पेस्टने आपल्याला गुडघ्यावरती असं चोळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे जे पान आपण गरम केलं तर ते गरम असतानाच हे पान असं ठेवायचं आणि त्यानंतर एका जाड कपड्याने आपल्याला हा भाग बांधून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, हा भाग खूप छान शेकला जातो, आपल्या पूर्ण बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन खूप चांगलं होतं, त्याचसोबत रक्तप्रवाह सुरळीत झाला की बरंच दुखणं तुमचं तुम्हाला हलकं झाल्यासारखं वाटेल आणि खूप छान रिलॅक्स फील होतं. रात्री झोपण्या अगोदर जर केलं तर कोणती गोळी औषध घ्यायची गरज पडणार नाही, आरामात छान निवांत झोप लागेल. तर आता बघा याला मी छान कपड्याने असं बांधून घेतलेलं आहे. जर तुम्हाला रात्री करत असाल झोपण्या अगोदर, सकाळपर्यंत जरी ठेवायचं असेल ठेवू शकता किंवा कपड्याला थोडी हळद लागेल असं वाटत असेल तर एखादा असा ठेवायचा आपल्याला हे आणि त्यानंतर काढायचं आहे. तर त्यानंतर बघा जसे की आता बऱ्याच वेळा काही शरीराचा असा भाग असतो ज्या ठिकाणी दुखतं पण बांधता येत नाही, तर त्यासाठी काय करायचं, त्या ठिकाणी आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची. कापूर, गूळ आणि जसं आपण हळद आणि इतर गोष्टी टाकलेल्या आहेत त्या टाकायच्या. एका बॉटलमध्ये ही पेस्ट किंवा हे लिक्विड तयार करून ठेवायचं आणि जेव्हा तुम्हाला त्रास होतो तेव्हा हे चोळायला घ्यायचं. खूप छान आराम वाटतो, एकदा करून बघा. कितीही वर्षाचं दुखणं असू द्या, अगदी तुम्हाला झटक्यात बरं झाल्यासारखं वाटेल. पण त्याचसोबत आता बघा इथे 1-2 तास झालेले आहेत, तर ही पट्टी मी काढलेली आहे. काढल्यानंतर आपल्याला अगदी हळूवार या ठिकाणी मालिश करायची आहे, खूप जास्त चोळायचं नाही.
आणि हा आपण उपाय केल्यानंतर तर आपल्याला बरं वाटतंच, त्याचसोबत तुमचा जर टाचाला भेगा पडल्या असतील किंवा थोडंफार चालल्यामुळे पाय दुखत आहेत आणि अगदी जसं थोडंसं खूप काम केल्यानंतर शरीर आपलं जड झाल्यासारखं वाटतं, खूप थकल्यासारखं वाटतं, तर त्यासाठी काय करायचं, एका मोठ्या भांड्यामध्ये नॉर्मल पाणी घ्यायचं, त्यामध्ये टाकायचं मीठ, 1 चमचा मीठ टाकायचं आणि त्यामध्ये टाकायचं पाणी गरम. आता हे सर्व थंड आणि ते गरम पाणी मिळून कोमट पाणी तयार करायचं आणि यामध्ये पाय सोडून बसायचं. आणि फक्त पाय सोडून बसायचं नाही, तर यामध्ये आपल्याला पायाच्या काही एक्सरसाइज करायच्या आहेत, ज्यामुळे पूर्ण तुमचा थकवा निघून जाईल, पायदुखीचा त्रास असेल तो देखील कमी होतो. आणि त्यासोबत कसं, जर तुमचं खूप वर्षापासून दुखत असेल पायदुखी किंवा इतर काही, तर पौष्टिक आहार घ्या, थोडी एक्सरसाइज करा, जेणेकरून बरंच तुम्हाला आराम मिळतो. आणि हा आपला उपाय तर परिणामकारक आहेच. तर आता बघा, या काही छोट्या एक्सरसाइज आहेत ज्या की अगदी कोणीही कितीही वय असू द्या करू शकतं. तर बघा, पाय आपल्याला असे या पाण्यामध्ये ठेवून इकडे तिकडे करायचे आहेत. त्याचसोबत बोटा जी आहेत आपली ती मागे पुढे करायची, खालीवर करायची. खूप बेसिक एक्सरसाइज आहे, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला खूप छान रिलॅक्स फील होईल आणि सर्व दुखणं तुम्ही विसरून जाल. आणि काही दिवस जर हा उपाय केला ना तर कायमचे आजार देखील बरे होऊ शकतात, कितीही वर्ष जुने आजार असू द्या. त्यासोबत टाचाला भेगा पडल्या असतील ना तर त्या देखील हळूहळू अशा पूर्ण संपतात आणि खूप छान आपल्याला मऊ पाय होताना दिसतात. त्याचसोबत फ्रीमध्ये आपलं पेडिक्युअर देखील होतं. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि बघू शकता, माझ्याही काही दिवसापूर्वी पायाला ना टाचाला अशा भेगा पडल्या होत्या आणि हळूहळू ते आता भरून येत आहेत. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. Thank you.